नमस्कार. आज वसई धर्मप्रांतासाठी नवीन बिशप मिळालेले आहेत. वसईचे मेंढपाळ म्हणून आज त्यांनी ऑर्डिनेशन झालेलं आहे. आता आपण वसईतील सेंट अगस्टिन ग्राउंडमध्ये ज्या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला त्या ठिकाणी जाऊत. आपण बिशपांशी बोलूया. बिशप, सर्वप्रथम तुम्हाला फार फार अभिनंदन.
Thank you. God bless you.
Bishop, आज आपला हा वसई धर्मप्रांतासाठी तुम्ही बिशप म्हणून पदग्रहण केलेलं आहे. तुम्ही धर्मप्रांताला काय मेसेज द्याल?
सर्वप्रथम मी सर्व वसईकरांचे मनपूर्वक आभार मानतो. आपल्या वसईतील सर्व फादर्स, सिस्टर्स तसेच ब्रदर्स आणि भाविक ह्यांनी जे प्रेम दर्शविलेलं आहे, ज्यांनी आमच्यासाठी प्रार्थना केलेली आहे, त्या सर्वाबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानतो. असंख्य लोक आज या विधीमध्ये सहभागी झाले आणि त्यांनी आपल्या श्रद्धेची साक्ष दिलेली आहे. या सर्वाबद्दल माझं अंतःकरण परमेश्वराच्या ठाई आभार व्यक्त करीत आहे. मी तुम्हा सर्वांसाठी परमेश्वराकडे प्रार्थना करीत आहे. परमेश्वराचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर व तुमच्या कुटुंबावर असावा म्हणून मी खास प्रार्थना करीत आहे.
बिशप, तुम्ही चुवण्या गावातून दुसरे बिशप, तुमच्या गावावरती प्रभू येशू ख्रिस्ताचा एक आशीर्वाद आहे असं गावकऱ्यांनी आता नुकताच सांगितलं. सर्वांनी आनंद व्यक्त केला. तुम्ही तुमच्या गावातील जे गावकरी आलेले त्यांच्याबद्दल काय सांगाल?
चुळणे गावातील लोकांचा विश्वास आणि आमचे जे वडीलधारी माणसं होती, म्हणजे मी लहान असताना माझ्यापेक्षा आजोबा समान असलेले किंवा वडिलासमान असलेले व्यक्ती होते, त्यांचे जे सेवाभावी जीवन मी पाहिलेलं आहे, त्यामधून मला प्रेरणा आणि स्फूर्ती मिळालेली आहे. आमच्याकडे जे फादर्स येऊन गेलेले आहेत, सिस्टर्स येऊन गेलेले आहेत, त्यांनी आम्हाला जी श्रद्धेची देणगी दिली आणि सेवेचं जे व्रत स्वीकारण्यासाठी सांगितलं, तसेच अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी आम्हाला जी प्रेरणा आणि शक्ती दिली, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आमच्या पूर्वजांचे पुण्याई आणि आमच्या सेवाभावी लोकांचे सहकार्य आणि प्रार्थना ह्याद्वारे आम्हाला हे धर्मगुरू आणि महागुरु पदासाठी प्रेरणा आणि शक्ती लाभलेली आहे.
बिशप, तुम्ही आपल्या वसई धर्मप्रांत हा काही शहरी भाग, काही गाव एरिया म्हणजे तलासरी आणि बोईसर, पालघर हा भाग देखील आपल्यामध्ये येतो. त्यासाठी तुम्ही काही मनात आता काही प्लॅनिंग केलेले आहेत का?
नक्कीच, परमेश्वराचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त सर्व माणसांच्या तारणासाठी या भूतलावर अवतरला आणि म्हणूनच वसईतील जे तालुक्यातील लोकांची जी श्रद्धा आहे त्या श्रद्धेला प्रेरणा देऊन आपले जे इतर भाग आहेत त्यासाठी आपल्याला त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी काय काय योजना राखता येतील, विशेष करून सामाजिक क्षेत्रामध्ये कसं आपल्याला योगदान देता येईल त्यावर आपण निश्चितच चिंतन करणार आहोत. आणि मिशन मित्रमंडळ म्हणून आपले जे ग्रुप्स आहेत त्याच्या माध्यमातून या विभागातील तरुणांसाठी, या विभागातील मुलांसाठी आणि प्रौढांसाठी आपण निश्चितच उपक्रम राबवण्याचा विचार करणार आहोत.
ह्या वसई धर्मप्रांतात निरनिराळ्या धर्माची लोक गुण्या गोविंदाने राहतात. त्यांच्याकडून देखील, त्यांना देखील तुमच्याकडून भरपूर अपेक्षा आहेत. आज आम्ही ह्या कार्यक्रमात बघितलं, सर्व धर्मियाची लोक ह्या कार्यक्रमात सहभागी झालेली. तुम्ही त्यांच्यासाठी देखील काही तुमचा मानस आहे का?
निश्चितच सर्वधर्मीय स्नेहभाव आणि मैत्री आपण वाढविण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी वेगवेगळे उपक्रम आपण राबवणार आहोत. वेगवेगळे इतर धर्मियांचे जे सोहळे आहेत, सण आहेत आणि त्यांचे जे पुढारी आहेत किंवा नेते आहेत त्यांच्या संपर्कात राहून आपण आपले हे जे नातेसंबंध आहेत ते अधिकाधिक दृढ आणि स्नेहाचे कसे करता येतील यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
आता ख्रिसमस अगदी जवळ आलेला आहे. ख्रिसमसबद्दल तुम्ही काही आपल्या जनतेला मार्गदर्शन कराल का?
ख्रिसमस म्हणजे प्रकाशाचा सण आहे. प्रभू येशू ख्रिस्त जगामध्ये प्रकाश असा अवतरला, त्यांनी अंधकार नाहीसा केला. आज आपल्याला प्रकाशाची गरज आहे. आपल्या आजूबाजूला वेगवेगळ्या प्रकारचे अंधकार आहेत. ते अंधकार दूर करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताचा संदेश घेऊन आपण निश्चितच प्रभूची ज्योत सर्वत्र पसरविण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि न्यायाचं, प्रेमाचं आणि ऐक्याचं राज्य आपल्याला कसं प्रस्थापित करता येईल, शांती प्रस्थापित करण्यासाठी आपण नेहमी प्रयत्न करणार आहोत.
तर आता आपण बिशपांचे शब्द ऐकले. बिशपांनी सांगितलं की वसई धर्मप्रांतामध्ये राहणाऱ्या इतर धर्मियांना देखील आपण स्नेहाची वागणूक देणार. आपण त्यांच्याशी बोलून त्यांच्याशी संपूर्ण वसई तालुका एक संत राहिला पाहिजे आणि एकमेकाशी प्रेम केलं पाहिजे, ह्या भावनेतून आम्ही सर्वांशी कामकाज करणार आहोत. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह म्हणजेच डिसोजा, वसई. नमस्कार.
Thank you.